श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि आज आलेली आहे मी माझ्या टेरेसवर, कारण की सायंकाळची वेळ जी आहे ना ती मला खूप खूप आवडते. हे मोकळं वातावरण, हे शांत मन आणि हे निसर्गाचं सौंदर्य हे कोणाला नाही बरं आवडणार. आणि बघा ना तुम्ही, आपला कामाचा दिवसभराचा कामाचा जो थकवा आलेला असतो ना तो हा आपल्या टेरेसवर आल्यावर नक्की निघून जातो. पक्षी आपल्या घरट्याकडे परत चाललेले आणि हे आकाशाचा बदललेला हा रंग, हे निसर्गाचं सौंदर्य हे मला डोळ्यात साठवून ठेवावं असं वाटतं. तर अशाच प्रकारे मी टेरेसवरचा हा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर ही होती माझ्या टेरेसवरची संध्याकाळची सफर. आणि तुम्हाला ही अशी शांत संध्याकाळ आवडते का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला माझ्या लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि हो, मिसेस पल्लवी या ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत आणखीन एका सुंदर ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.